मंचकावर आगमन होत आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाट दादांचं स्वागत करायचे.
उपस्थित असलेल्या मोठ्या संख्येने आमच्या सर्व लाडक्या भगिनी, माता आणि आमचे सर्व लाडके बंधू, खरं तर आज की आज एका शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी आज आमदार झाला, त्यामध्ये आमच्या लाडक्या बहिणींचा सिंहाचा वाटा आहे. आणि आज मी आपल्याला सांगू इच्छितो की आज या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा त्यांनी जी काही घरं हिशेबात धरली असतील ना, तिथल्या सर्व लाडक्या बहिणी सुद्धा आमच्या वैशाली ताईंना, आमच्या वीस नगरसेवकांना मतं देणार आहेत. त्यांना समजणार सुद्धा नाही, कारण विधानसभा इलेक्शनच्या वेळेला त्यांची भाषा होती की आम्ही अडीच हजाराचं लीड या ठिकाणी घेऊ, पण झालं उलट, ते अडीच हजार राहिलं, आपलंच अडीच हजारचं लीड या ठिकाणी कमळाचं बसलं. तीच परिस्थिती आज सुद्धा त्याच्यापेक्षा चांगली परिस्थिती होणार आहे. कारण आज आपण बघतोय फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बेरीज झालेले आहे. आज आमचे नंदू अण्णा असतील, विक्रम माने सर असतील, तुपे सरकार असतील, त्याच पद्धतीने किरणजी भोसले असतील, ह्या मंडळींनी आज आपल्याकडे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्यांनी प्रवेश केला की हे गद्दार आणि ह्यांनी प्रवेश केला की हे पक्षांतर, म्हणजे ह्याला किती गोंडस नावं दिली जातात बघा. आज मगाशी विक्रम सरांनी सांगितलेला प्रसंग खरा आहे. मी परवा दिवशी वर आमच्या बौद्ध वस्तीमध्ये गेलो होतो, त्यावेळेस तिथल्या युवकांनी सांगितलं की आज अशी परिस्थिती आहे की आम्ही पंचवीस वर्ष झालं त्यांचा एकच जाहीरनामा प्रत्येक वेळेला तोच येतो छापून, आम्ही हे करणार, ते करणार, ते करणार, प्रत्येक पंचवार्षिकला तीच कामं असतात, कामं सुद्धा बदलत नाही. त्या ठिकाणी आम्हाला लाईट व्यवस्थित मिळत नाही. मी त्यांना सांगितलं, अरे बाबा आपले नगरसेवक आहे तिथं, इथं आपले सत्तेमध्ये होते, हीच मंडळी होती म्हणलं. तर म्हणले आम्हाला तर बोलायची तिथं परवानगीच नाही, पण आमच्यापेक्षा ह्यांची परिस्थिती लय वाईट आहे म्हणले, हे तर अजिबातच बोलू शकत नाही. बल जरी बदलायचं म्हणलं तरी तिकडे जाऊन विचारावं लागतं. अशा पद्धतीची परिस्थिती आहे. मी खरं तर भाऊ आज इथं हॅलोजन लागलेत म्हणून फार चांगलं वाटतंय आपल्याला, पण परवा पदयात्रा सहाला आम्ही चालू केली, जवळपास सव्वा आठ वाजले, सव्वा आठ साडेआठ. ह्या जरा मेन गल्लीला जरा तरी बरी परिस्थिती आहे, पण थोडंसं आत गेलं तर मोबाईलची टॉर्च लावावी लागते, एवढे बारीक बल आहेत, म्हणजे लाईट बचत करायसाठी केलंय त्या लाईट द्यायची नाही म्हणून केलंय, अशी परिस्थिती आहे. रस्त्यामध्ये सगळं खड्डे पडलेले आहेत, ही अतिशय बिकट अशी परिस्थिती आहे या ठिकाणी विकासाची. आणि आज खरं तर ते मला म्हटले की हे घरोघरी जात आहेत, आपण घरोघरी गेल्याशिवाय तिथली काय परिस्थितीच कळत नाही ना. मेन रस्त्यावर गेलं की सगळं आलबेल दिसतंय.
त्यामुळं एक आम्ही व्हिजन घेऊन या ठिकाणी या रहिमतपूर नगरीमध्ये चाललोय आणि त्या अनुषंगानं पहिलं जर काय काम असेल तर पहिलं या ठिकाणी मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय, काय लागेल तेवढा निधी मी या ठिकाणी देतो, पण लख प्रकाश या ठिकाणी आपल्याला पहिला पाडायचे रहिमतपूरवर.